नमस्कार, मी माधुरी चैनल वर तुमचं सर्वांचं खूप खूप स्वागत आहे। बघा, गुरुपौर्णिमा आली आहे। गुरुपौर्णिमेनिमित्त मी गुरुचं एक भजन, सुंदर भजन गाते। तुम्हाला आवडल्यास नक्की लाईक, शेअर अँड सबस्क्राईब करायला विसरू नका। गुरुचा गुरुवार गुरु माझ्या घरी कधी येणार? गुरुचा गुरुवार गुरु माझ्या घरी कधी येणार? घरी कधी येणार गुरु माझ्या घरी कधी येणार? घरी कधी येणार गुरु माझ्या घरी कधी येणार? गुरुचा गुरुवार गुरु माझ्या घरी कधी येणार? गुरुचा गुरुवार गुरु माझ्या घरी कधी येणार? गुरुच्या हातात पेढा, गुरुसाठी जीव झाला वेडा। गुरुच्या हातात पेढा, गुरु गुरुसाठी जीव झाला वेडा। गुरुचा गुरुवार गुरु माझ्या घरी कधी येणार? गुरुचा गुरुवार गुरु माझ्या घरी कधी येणार? गुरुच्या हातात लाडू, गुरु पुढे रांगोळी काढू। गुरुच्या हातात लाडू, गुरु पुढे रांगोळी काढू। गुरुचा गुरुवार गुरु माझ्या घरी कधी येणार? गुरुचा गुरुवार गुरु माझ्या घरी कधी येणार? गुरुच्या हातात वीणा, गुरुराज माऊली म्हणा। गुरुच्या हातात वीणा, गुरुराज माऊली म्हणा। गुरुचा गुरुवार गुरु माझ्या घरी कधी येणार? गुरुचा गुरुवार गुरु माझ्या घरी कधी येणार? गुरुच्या हातात टाळ, आम्ही गुरुचे बाळ। गुरुच्या हातात टाळ, आम्ही गुरुचे बाळ। गुरुचा गुरुवार गुरु माझ्या घरी कधी येणार? गुरुचा गुरुवार गुरु माझ्या घरी कधी येणार? गुरुच्या हातात भगवा, गुरुचा दरबार सजवा। गुरुच्या हातात भगवा, गुरुचा दरबार सजवा। गुरुचा गुरुवार गुरु माझ्या घरी कधी येणार? गुरुचा दरबार गुरु माझ्या घरी कधी येणार? घरी कधी येणार गुरु माझ्या घरी कधी येणार? घरी कधी येणार गुरु माझ्या घरी कधी येणार? गुरुचा गुरुवार गुरु माझ्या घरी कधी येणार? गुरुचा गुरुवार गुरु माझ्या घरी कधी येणार? नमस्कार, धन्यवाद।